ब्रेकनंतर वळूया पुढील बातमीकडे. बातमी आहे पुणे शहरातून. आमचे प्रतिनिधी Azhar qadri आमच्यासोबत लाईनवर जुळलेले आहेत. जाणून घेऊया त्यांच्याकडून सविस्तर बातमी.
नमस्कार, मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत अ, कलेक्टर ऑफिस पुणे या ठिकाणी. जसं आपल्याला माहित आहे की रामगिरी बाबांनी केलेल्या वक्तव्यावर मुस्लिम समाजाची भावना दुखावल्या गेलेल्या आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, पूर्ण अ, माहोल पेटलेला आहे आणि या संदर्भात अ, कलेक्टर साहेबांना तक्रार अ, देण्यासाठी आझाद समाज पार्टीचे तौसिफ शेख यांनी एक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि या मोर्चामध्ये त्यांचे वेगवेगळ्या मागण्या अ, आहेत. याच्यामध्ये सर्वात प्रथम जी मागणी आहे अ, की रामगिरी बाबांवर वेगवेगळ्या ठिकाणी एफ आय आर झालेल्या आहेत, परंतु आतापर्यंत रामगिरी बाबाला अटक करण्यात आलेली नाही. लवकरात लवकर रामगिरी बाबाला अटक करण्यात यावी अशी मागणी या मोर्चाद्वारे केली जात आहे आणि थोड्या वेळात हा मोर्चा कलेक्टर ऑफिस पुणे या ठिकाणी येणार आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
आम्ही या ठिकाणी पुणे कलेक्टर ऑफिसच्या दारात उभा आहोत. ह्याचं कारण असं की काही दिवसापूर्वी स्वतःला स्वयंघोषित संत म्हणून येणारे अ, रामगिरी महाराज, या माध्यमातून मी सांगू इच्छितो, हे राम नाही, हे हरामगिरी महाराज यांनी जाणीवपूर्वक समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचे वक्तव्य केले. ह्याच्या समर्थनार्थ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जाऊन अशी घोषणा करतात की या महाराजाच्या केसालाही धक्का लावू देणार नाही. या विरोधामध्ये आम्ही मी स्वतःचा समाज पार्टीच्या वतीने कोंढवा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला. गुन्हा हा दखलपात्र कलमानुसार दाखल करण्यात आला, तरीही अद्याप त्या भोंदू हरामगिरी महाराजाला अटक नाही. तर या ठिकाणी आम्ही कायदेशीर लढाई लढलो, तसेच पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन संविधानिक मार्गाने या ठिकाणी सर्व धर्म समभाव, सर्व जातीच्या लोकांना घेऊन, दलित, ख्रिश्चन, आदिवासी, बौद्ध, मुस्लिम या सर्वांना घेऊन मोर्चा शांतपणे संविधानिक मार्गाने बाबासाहेब पुतळा आर हॉटेल ते कलेक्टर ऑफिस असा मोर्चा काढला. या ठिकाणी ज्यावेळेस कलेक्टर ऑफिसला आम्ही आलो तर इथले स्थानिक अ, पोलीस प्रशासनाने आम्हाला असं सांगितलं की वरती कलेक्टर साहेब तुमच्यासाठी थांबलेत, तुम्ही वरती येऊन त्यांना निवेदन द्या. ज्यावेळेस आम्ही आमचं शिष्टमंडळ वरती आलो, हे दुर्दैव आहे की आम्हाला वेळ देऊन सुद्धा ते कुठलीही आम्हाला पूर्वकल्पना न देता इथनं निघून गेले. याचा अर्थ असा आहे की हे जाणीवपूर्वक आरोपीला पाठीशी घालण्याचं काम आहे. कारण आमची कायदेशीर मागणी आहे की या भोंदू हरामगिरी महाराजाला दखलपात्र गुन्हे दाखल झाले आहेत, त्याला अटक झाली पाहिजे. इथं कलेक्टर वेळ देऊन थांबत नाहीत, कुठलीही पूर्वकल्पना न देता निघून जातात. याचा अर्थ काय की हे स्वयंघोषित अ, जे संत भोंदू बाबा आहे ह्यांना हे सरकारमार्फत काय पोचलं जातंय का, त्यांना पाठीशी का घातलं जातंय? आम्हाला वेळ देऊन आज आम्हाला त्यांच्या दारात इथं उभं राहावं लागतंय. हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं.
जय शिवराय. मी सतीश काळे, संभाजी ब्रिगेड पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष. रामगिरी महाराजांनी जे वक्तव्य केलं आहे ते आम्ही संभाजी ब्रिगेडच्या त्यांच्या वक्तव्यांचा जाहीर निषेध करतो आणि त्या रामगिरी महाराजांना अटक करण्याचा आज जो मोर्चा निघाला आहे या मोर्चाला आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने, पूर्ण महाराष्ट्राच्या वतीने ताकदीने आम्ही या मोर्चामध्ये सहभागी झालेलो आहोत आणि जोपर्यंत महाराजांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही पुणे कलेक्टर ऑफिस समोरून हलणार नाहीत. आणि आज आम्हाला इथं कलेक्टर वेळ देऊन आम्हाला भेटले नाही, त्याही गोष्टीचा आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने जाहीर निषेध करतो.
अस्सलाम वालेकुम, जय भीम. आज आपल्या पुणे शहरामध्ये सर्व धर्म समभाव या महा मोर्चाचं आयोजन आझाद समाज पार्टीकडून क- करण्यात आले होते. प्रमुख मागणी अशी होती की जो कोण स्वयंघोषित संत आहे रामगिरी महाराज, हा रामगिरी नसून हा हरामगिरी महाराज आहे. कारण राम म्हणायच्या हा लायकीचाही नाही. दिवाली में अली और रमजान में राम है, हे राम म्हणायच्या लायकीचं नाही. म्हणून या हरामगिरी महाराजाला अटक व्हावी, कारण त्याच्या विरोधात ही court F I R cognizable offence under दाखल होणे अद्याप त्याला अटक नाही. म्हणून या मागणीसाठी आझाद समाज पार्टीकडून सर्व धर्म समभाव या महामोर्चाचं आयोजन करण्यात आले होते. बाबासाहेबांचा पुतळा Arora hotel camp to collector office या ठिकाणी ते यशस्वीरित्या पार पडले आहे. यासाठी मी सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच या मोर्चासाठी पुणे पोलिसांनी, पोलीस प्रशासनाने साथ सहयोग दिला, त्यासाठीही त्यांच्यासाठी मी या माध्यमातून आभार व्यक्त करतो. तसेच ही लढाई चालू राहील जोपर्यंत त्या भोंदू हरामगिरी महाराजाला अटक होत नाही. आझाद समाज पार्टी आम्ही स्वतः स्वस्थ बसणार नाही. जय हिंद, जय भारत.
बाबासाहेब आंबेडकरांचा.
दोबारा कभी किसी धर्म के गुरुओं को बुरा ना कह सके हम.
यानंतर इथेच थांबूया. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा Mi Marathi, बातमी महाराष्ट्राची.